मित्रांनो नमस्कार. सध्या Mumbai ची स्थिती पाहिली तर राज ठाकरे, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस यांच्या भोवती संपूर्ण राजकारण फिरतंय. marathi माणूस विरुद्ध हिंदी माणूस असं राजकारण पेटतंय. त्यामुळे संपूर्ण मुंबईकरांचं लक्ष या राजकारणाकडे लागलंय. जेवढे राजकारणाच्या बातम्या येतात, जेवढे YouTube चॅनलवर येतात, त्यांना तेच आवडत असतात. परंतु अशा वेळी Mumbai त अशा काही घटना घडत असतात, काही गंभीर घटना असतात, गुन्हेगारी घटना असतात की मुंबईकरांचं तिथे लक्ष जात नाही. गेल्या 8 दिवसामध्ये Mumbai मध्ये अशा 3 घटना घडल्या आहेत आणि त्या देखील समलिंगी संबंधातून. आणि त्यामुळेच Mumbai त नेमकी गुन्हेगारी कशा पद्धतीने सुरू आहे ते मुंबईकरांच्या समोर ठेवण्यासाठी हा घेतलेला आजचा विषय. Mumbai मध्ये वाकोला येथे 2 दिवसांपूर्वी एका 31 वर्षीय चार्टर्ड अकाउंटंटने आपल्या आईला एक Suicide नोट लिहिली आणि त्याच्यामध्ये असं लिहिलं की आई, तुला या वयात मी एकटा सोडून जातो याचं मला वाईट वाटतंय, पण मी आत्महत्या करतोय. आणि त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. आता आत्महत्या का केली त्याचं कारण मग पोलिसांनी उघड केलं. इंस्टाग्रामवर त्याची 2 मित्रांबरोबर ओळख झाली, दोघांबरोबर ओळख झाली. एकाचं नाव होतं साबा कुरेशी तर दुसऱ्याचं होतं राहुल पासवानी. या दोघांनी त्याच्याशी मैत्री केली, मैत्री प्रेमामध्ये झालं, मग ते समलिंगी संबंध आले आणि त्या चार्टर अकाउंटंटकडनं जवळपास 2.25 कोटी Blackmail करून त्या दोघांनी उकळले. इतकंच नाही तर या चार्टर अकाउंटंटनी जी गाडी घेतली होती ती गाडी देखील हे दोघं जण वापरत होते. मात्र जेव्हा आईने त्याच्याकडे विचारणा केली की बाबा माझे दागिने होते ते कुठे गेले, तेव्हा त्यांनी शेवटी सांगितलं की असं माझा एक मित्र आहे साबा म्हणून, त्याच्या सांगण्यावरनं मी ती गाडी, ते दागिने विकले, गाडी त्याला दिली. त्याच दिवशी हे दोघं मित्र त्याच्या घरी आले आणि त्याच्या आईला आणि त्याला असं म्हणाले की तुझे समलिंगीचे सगळे व्हिडिओज आमच्याकडे आहेत, जर तू कुठे वाच्यता केली किंवा तू आमचे पैसे देणं बंद केलं तर आम्ही ते सगळे पोस्ट करू आणि तुला बदनाम करू. आणि त्याच बदनामीमधून अखेर या 31 वर्षीय चार्टर्ड अकाउंटंटने जगाचा निरोप घेतला. पोलिसांनी या 2 आरोपींना अटक केली आहे, त्यांची कसून चौकशी सुरू आहे. दुसरी घटना जी घडली ती घडली शिवाजीनगरमध्ये. 16 वर्षाचा मुलगा आणि 19 वर्षाचा तरुण, दोघंही नातेवाईक आणि दोघांमध्ये लैंगिक संबंध आले, समलिंगी संबंध आले. आणि नंतर असं झालं की मुलाला, जो 12 वर्षाचा मुलगा होता तो थोडा 16 वर्षाचा, तो थोडा घाबरलेला. त्याला असं वाटलं होतं की आपल्या घरी कळेल. आणि एक दिवस त्याच्या आईला काहीतरी संशय आला आणि त्या संशयातून तिने असं सांगितलं की तू मला खरं सांग, नाहीतर मी तुला घराच्या बाहेर काढीन. 19 वर्ष तरुणाला ते कळलं की आपले आता गोम ही उघड होणार आहे, आपलं गुपित उघडणार, आपले जे समलिंगी संबंध आहे आणि ते देखील आपल्या नात्यामध्ये.
ते आपल्या नातेवाईकांच्या समोर येणार हे त्याच्या लक्षात आल्यावर त्यांनी त्या 16 वर्षीय मुलाला आपल्या घरी बोलवलं आणि कोल्ड्रिंक्समधून त्याला विष देऊन त्याला मारून टाकलं. ही घडलेली शिवाजीनगरची दुसरी घटना. तिसरी घटना घडली वडाळामध्ये 4 दिवसापूर्वी. वडाळामध्ये अशाच प्रकारे आरोपी, जो तिकडचा फेमस आरोपी आहे, त्याचं नाव आहे सिकारिया, तो जेलमध्ये पूर्वी होता, जेलमधून तो बाहेर आला होता. त्यानंतर त्याचं तिथे एका 12 वर्षीय मुलाबरोबर संबंध आले. त्या 12 ते 13 वर्षाच्या मुलाबरोबर तो नेहमी घरी ते संबंध करायचं. घरच्यांना हे कळलं की बाबा असे असे त्याचे संबंध आहे, तर त्यांनी त्या मुलाला विचारलं. मुलगा घाबरलेला, तो 12 वर्ष काही सांगायला तयार नाही. तो धावत धावत या आरोपीच्या घरी गेला. आरोपी घाबरला आणि आरोपीने आपल्या समलिंगी संबंध लोकांसमोर येऊ नये, एरियातल्या लोकांना कळू नये की आपल्याला पुन्हा अटक होऊ नये, या भीतीने त्या 12 वर्षीय मुलाचा गळा दाबून त्याची निर्घृण हत्या केली. Mumbai मध्ये एका मागोमाग एक 7 दिवसामध्ये घडलेल्या या 3 घटना आणि तिन्ही घटना या समलिंगी संबंधातून घडलेल्या आहेत. आज समाज कुठल्या दिशेला चालला आहे? blackmailing, हत्या, आत्महत्या या सगळ्या गोष्टी आज Mumbai सारख्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर होत आहेत. पण असं म्हणा की आज गुन्हेगारीकडे मुंबईकरांचं लक्ष नाही. गुन्हेगारी गंभीरतेने कोणी घेत नाही, कारण लोक गंभीरतेने राजकारणाला घेतात. marathi विषय, हिंदी विषय, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस या गोष्टी आज अख्ख्या Mumbai त चर्चेत आहेत. मात्र आजही Mumbai त अनेक गुन्हे घडत आहेत. मोठ्या प्रमाणावर ड्रग्ज Mumbai मध्ये येत आहे, डान्स बार सुरू झालेले आहेत, वेश्या व्यवसाय मोठ्या प्रमाणावर सुरू झाले आहेत, समलिंगी संबंधातून हत्या होत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहेत आणि या घटना घडतात त्या मुंबईकरांना सहजासहजी कळत नाही, कारण त्या उघड होत नाहीत. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी Maharashtra च्या राजकारणाचा विषय घेऊन तुमच्याकडे येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.